ऐरोली विधानसभा मतदारसंघात सध्या भाजपाचं वर्चस्व कायम असून गणेश नाईक यांनी विजय मिळवला आहे. भाजपने सलग दुसऱ्यांदा गणेश नाईक यांना तिकीट दिलं आणि त्यांनी तो गड कायम राखला. सलग दुसऱ्यांदा निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले गणेश नाईक यांना दणदणीत विजय मिळवला आहे. यावेळी गणेश नाईक यांनी विजयासाठी ज्या मतदारांनी मतदान केले आणि माझ्यावर विश्वास दाखवला त्या सर्वांचे आभार मानले. याबरोबरच भारतीय जनता पक्षाचे सर्व सहकारी, माजी नगरसेवक, कार्यकर्ते, पदाधिकारी ज्यांनी निवडणुकीसाठी कामं केले आणि त्याचबरोबर महायुतीच्या तिन्ही घटक पक्षातील कार्यकर्ते, पदाधिकारी ज्यांनी संपूर्ण ताकदीने कार्य केले त्याबद्दल त्यांनी सर्वांचे मनपूर्वक आभार मानले.
ऐरोलीच्या मतदारसंघातील सर्व बंधू भगिनींना मनापासून धन्यवाद. त्यांनी मी मागितलेला आशीर्वाद दिला आणि मागच्या वेळेला मला अठ्ठ्याहत्तर हजार लीड होता, यावेळेला तो नव्वद हजाराचा लीड त्यांनी दिलेला आहे. हे बघा, बाब अशी आहे की अशा घटना या महाराष्ट्रात सगळीकडे घडलेल्या आहेत, म्हणजे काय नवं नाही. आणि हे अशा प्रकारचं वातावरण होईल किंवा करतील ते मला दोन वर्षापासून माहिती आणि त्याची जाणीव असल्या कारणानंच आम्ही सर्व तयारी केली. आता ज्याला महायुतीच्या सगळ्या घटकांनी काम केलं होतं त्याला अठ्ठ्याहत्तर हजार लीड मिळाला होता आणि आता तो नव्वद हजारावरती बोलतो. म्हणजे महाआघाडीतल्या काही घटकांनी काम नाही केले, तुम्हाला माहिती आहे, माहिती आहे ना तुम्हाला. म्हणजे त्यांच्याशिवाय जनतेने एवढा कौल दिलाय की जनतेचे आमच्यावर असलेलं प्रेम आहे. हे बघा, बाब अशी मी पहिल्या दिवसापासून सांगितलं होतं की माझ्यावर प्रेम करणाऱ्या कुठल्याही कार्यकर्त्यांना हितचिंतकांना समोरच्या कुठल्याही उमेदवाराला अजिबात दुसरं देऊ नका. त्याने आरोप केले त्याला देऊ द्या, आरोप करू द्यात त्याला. कुठल्या पक्षाने आरोप केले तर त्या पक्षाला उत्तर देऊ नका. आपण काम केलेलं आहे, आपण करतो आणि आपण करणार आहोत. त्याच्यामुळे जनतेचा विश्वास आपल्यावर आहे आणि तो जनतेने विश्वास दर्शवलेला आहे, तर त्याबद्दल मला आनंद आहे. हे बघा, प्रश्न असा आहे की या लोकशाहीच्या प्रांगणामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या घटनेमध्ये प्रत्येक माणसाला आपल्या जीवनाचा आलेख कसा घडवावा त्याचा स्वतंत्र त्याचा अधिकार आहे.
आता मी मागे म्हटलं होतं की मी वयाच्या जास्त एकवीस वर्ष पूर्ण केली होती, त्या कालखंडात मी काँग्रेसच्या विरुद्ध या ठिकाणी जिल्हा परिषदची निवडणूक लढवली होती. मला माझ्या कुटुंबाने त्या क्षणाला काही मदत नाही केली, परंतु मा-, कुटुंबाने माझा काही दुस्वास केला नाही. कुटुंबाच्या मध्ये मी राहिलो, वावरलो आणि मोठा झालो. विचार करून निवडणूक लढवली होती, तो पराभव सुद्धा त्यांचाच आहे आणि विजय झाला असता तो विजय त्यांचाच होता. मी त्या गोष्टीचा काय तिथे धनी नाही, ना पराभवाचा धनी ना विजयाचा धनी.
असं त्यांचं म्हणणं.
हे बघा, बाब अशी आहे की मी पहिल्या दिवशी बोललो संदीप नायकांच्या प्रचाराला मी जाणार नाही. गेलो का तुम्ही, तुम्ही एक एका कुठेही तुम्ही मला दाखवावं गणेश नायकांनी संदीप नायकाच्या प्रचाराकरता इथे सभा घेतली किंवा त्या ठिकाणी कुठल्या गावात भेट दिली. मी ज्या पद्धतीनं शब्द उच्चारला होता तो शब्द पूर्ण केलेला आहे. आता राहता राहिला कोणाला काय करायचं, स्वतःच्या आयुष्यातलं अपयश लपवण्याकरता कुठल्या ना कुठल्या गोष्टीचा आधार घ्यायची काय लोकांना सवय असते आणि म्हणून त्याच्यात तो प्रकार आहे. हे जर अगोदर सांगितलं असतं ना, काय अगोदर किंवा गणेश नायकांनी अशा अशा प्रकारचे किंवा कुटुंबाने असा कट कारस्थान करून काहीतरी करणार होते म्हणून मी उभा राहिलो, तर ते बरं झालं असतं ना. आता सगळं संपल्यानंतर हे बघा, पहिली गोष्ट म्हणजे लोकसभेला संजीव नायकांनी पराभूत केलं होतं, संदीप नायकांनी दोनदा विधानसभा पराभूत, आता तिसऱ्यांदा पराभूत झालं, ओके, मी चौथ्यांदा, ओके. आता उद्याला भविष्यकालामध्ये राजकारणामध्ये माझा नातू संकल्प नाईक आहे, त्याच्या समोर उभा राहा आणि तो परत एकदा पराभूत व्हा ना, ती पण तयारी करा. नाही नाही, डेफिनेटली बघा, माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी देशाचा स्तर जगामध्ये उंचावला. आता देशाच्या सर्वच बाबतीमध्ये प्रगतीची पावलं पडत आहेत. म्हणजे शेतकऱ्यांच्या करता चांगल्या योजना, विद्यार्थ्यांकरता, महिलांकरता, उद्योगाकरता रस्ते फार मोठ्या प्रमाणामध्ये वाढले, ब्रिजेस वाढले, ट्रेन वाढली, मेट्रो वाढली, ऊर्जा उत्पादनाचं एकूण प्रमाण वाढलं आणि सकारात्मक वाटचाल देशाची होत आहे. आणि त्याचे परिणाम म्हणून महायुतीला यश आलेलं आहे. आणि मी आपल्याला बोललो पण होतो की महायुतीचं राज्य या राज्यामध्ये येईल.
Aajchi Udyog Nagri Newsला सबस्क्राईब, बेल आयकॉनला प्रेस करा, लाईक, कमेंट आणि शेअर करा.